नवी मुंबई महानगरपालिकेचे परिवहन समितीचे माजी सभापती गजानन कोंडे यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन. दिवा कोळीवाडा स्मशानभूमीत अंत्यसंस्कार. नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी परिवहन समिती सभापती, ज्येष्ठ समाजसेवक तसेच सुयोग सोसायटीचे अध्यक्ष, नवी मुंबई महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी महेंद्र कोंडे यांचे चुलत भाऊ गजानन विठ्ठल कोंडे काका यांचे वयाच्या चौऱ्याहत्तर वर्षी चार ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता सुयोग येथील राहत्या घरी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. त्यांचा पार्थिव पाच ऑगस्ट रोजी अंतिम दर्शनासाठी सकाळी नऊ वाजता ऐरोली येथील राहत्या घरी ठेवण्यात आला होता. सोमवारी सकाळी अकरा वाजता दिवा कोळीवाडा येथील दिवा कोळीवाडा स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ भाजपचे आमदार गणेश नाईक, मुंबई भाजपचे जिल्हा अध्यक्ष संदीप नाईक, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी महापौर सागर नाईक, शिवसेनेचे युवा माजी नगरसेवक ममित चौगुले, भाजपचे माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी, विविध पक्षाचे पदाधिकारी, सुयोग सोसायटीचे सदस्य, कोंडे यांचे नातेवाईक, सगेसोयरे, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, सदस्य यांनी अंतिम दर्शन घेतले. यावेळी असंख्य कार्यकर्ते अंत्यसंस्काराच्या वेळी उपस्थित होते. त्यांच्या पश्चात पत्नी शैलजा, दोन मुले जयेश, सचिन, स्नुषा, नातवंडे असा परिवार आहे. सर्वसामान्यांमध्ये मिसळणारे, सर्वांना मदत करणारे, जात, धर्म, पंथ, पक्ष बाजूला ठेवून सर्वांशी एक दिलाने राहणारे गजानन कोंडे यांचे दुःखद निधन झाले. ही पोकळी भरून न निघणारी आहे. भा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताना आमदार गणेश नाईक यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.